नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
मिथुन राशीच्या कुंडलीतील ग्रहांची हालचाल कशी आहे याकडे प्रथम पाहूया. प्रथम स्थानात मिथुन राशी आहे व या स्थानातून गुरु महाराजांचे भ्रमण होत आहे. उत्तम गुरुबळ आहे. द्वितीय स्थानात कर्क राशी आहे. तृतीय स्थानात सिंह राशी असून या स्थानावरून केतू ग्रहाचे भ्रमण होत आहे. चतुर्थ स्थानात कन्या राशी आहे. पंचम स्थानात तुळा राशी आहे. षष्ठ स्थानात वृश्चिक राशी असून रवी, बुध व शुक्र या ग्रहांचे भ्रमण होत आहे. सप्तम स्थानात धनु राशी येत असून या स्थानावरून मंगळ ग्रहांचे भ्रमण होत आहे. तसेच डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र ग्रह षष्ठ स्थानातून सप्तम स्थानामध्ये भ्रमण करतील. अष्टम स्थानात मकर राशी येत आहे व नवम स्थानात कुंभ राशी येत असून या स्थानातून राहू ग्रहाचे भ्रमण होत आहे. दशम स्थानात मीन राशी येत असून या स्थानावरून शनी व नेपच्यून यांचे भ्रमण होत आहे. लाभस्थान म्हणजेच अकराव्या स्थानातून मेष राशी येत आहे. बाराव्या स्थानात वृषभ राशी येत असून या स्थानावरून हर्षल ग्रहाचे भ्रमण होत आहे. या ग्रहस्थितीमुळे डिसेंबर महिन्यात मिथुन राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया मिथुन राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. डिसेंबर महिन्यात आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात, विशेषतः पोट दुखणे. षष्ठ स्थानात म्हणजेच ज्या स्थानावरून आपण आजाराचा विचार करतो त्या स्थानात बुधग्रहाचे भ्रमण होत आहे व हा बुध ग्रह पोटाच्या तक्रारी उद्भवतो. त्यामुळे पौष्टिक व सात्विक जेवण करायला हवे. बाहेरचे खाऊ नका, नाहीतर पोटाच्या तक्रारी उद्भवतील. षष्ठ स्थानात वृश्चिक राशीत शुक्राचे भ्रमण होत असल्यामुळे गुप्त अंगाविषयी त्रास होऊ शकतो. कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवत असेल तर त्वरित डॉक्टरांना दाखवा, अंगावर काढू नका. विशेषतः डिसेंबरच्या पूर्वार्धात जास्त काळजी घ्यावी. डिसेंबरच्या मध्यात मानसिक ताण वाढू शकतो. हा त्रास टाळण्यासाठी रोज मेडिटेशन करणे गरजेचे आहे.
यापुढे आपण डिसेंबर महिन्यात आर्थिक स्थिती कशी आहे हे पाहूया. आर्थिक स्थिती बऱ्यापैकी चांगली असणार आहे, पण आरोग्याची योग्य ती काळजी घेतली नाही तर दवाखान्यात खर्च वाढू शकतो. नवम स्थानात राहू असल्यामुळे उपासना, पूजापाठ करण्याचा कंटाळा येईल, पण तसे न करता रोजची उपासना ही करायलाच हवी. करिअर व व्यवसाय कसे असेल हे पाहूया. तुमच्या लग्नस्थानीच गुरु महाराज विराजमान असल्यामुळे मान सन्मान हे मिळणारच आहे. तसेच षष्ठ स्थानात रवीचे भ्रमण होत असल्यामुळे नोकरीत बढती किंवा मान हा मिळणार आहे. तुम्ही व्यवसाय धंद्यात जे कष्ट केले आहे त्याचे फळ हे मिळणार आहे. प्रेम व कौटुंबिक जीवन कसे असेल हे पाहूया. विवाहाचे स्थान म्हणजे सप्तम स्थानात डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी, मंगळ, शुक्र या ग्रहांचे भ्रमण होत आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडथळे येऊ शकतात, वैचारिक मतभेद वाढतील. विवाहासाठी नवीन स्थळ आले असेल तर जोडीदाराची पूर्णपणे चौकशी करूनच पुढचा निर्णय घ्यावा. काही वेळेस फसवणूक होण्याची शक्यता आहे. भोंदूगिरी करणाऱ्या बाबाच्या नादी लागू नका, उपासनेवर भर द्या. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा हिरवा आहे. शुभ अंक पाच, चौदा, तेवीस, बत्तीस, एक्केचाळीस, पन्नास हे आहे. शुभ दिशा ही उत्तर आहे. उपाय: ओम रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करणे, हनुमंताचे दर्शन घ्यावे. ही होती मिथुन राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.